तुम्ही कल्पना केली आहे का, पुढच्या आठ वर्षामध्ये A I आणि Robotics इतकी ॲडव्हान्स होईल की head transplant concept practically possible होईल? असं मी नाही म्हणत आहे, ॲक्च्युली एक BrainBridge नावाचं स्टार्टअप म्हणतंय. तुम्ही नवीन बॉडीमध्ये उठू शकता with all your memories, thoughts आणि consciousness जशीच्या तशी प्रिझर्वड. म्हणजे काही वर्षात डेथ चीट करणं आणि जीवन पुन्हा सुरू करणं हे सायन्स फिक्शन नसून अपकमिंग रियालिटी बनू शकतं. पण is it really possible? सगळ्यात मोठा प्रश्न आहे spinal cord आणि नर्व रिकनेक्टचा. आजच्या तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर ही इम्पॉसिबल वाटणारी गोष्ट आहे, कारण identity, व्यक्ती आणि soul याबद्दल ethical आणि टेक्नॉलॉजिकल क्वेश्चन अजूनही अनरिझॉल्ड आहेत. BrainBridge company म्हणते सर्जरी पुढच्या काही वर्षांमध्ये ॲक्च्युली पॉसिबल होईल, पण ए आयच्या नाविन्याने, रिसर्च आणि ग्रोथमुळे भविष्यातील पॉसिबिलिटीज ट्रूली बियॉन्ड इमॅजिनेशन असतील. कदाचित पुढच्या आठ वर्षांमध्ये विज्ञान मानवी मर्यादेच्या पलीकडे जाऊ शकतं आणि आपल्याला इम्पॉसिबल वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा पॉसिबल होऊ शकतात. यावर तुमचं काय मत आहे? शरीर बदललं तरी आत्मा, identity आणि स्मृती सेम राहतील का? सायन्स आणि टेक्नॉलॉजी आपल्या इमॅजिनेशनच्याही कदाचित पुढे असू शकते. आणि हो, जर अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर vishayantarला फॉलो करायला विसरू नका.